आदर्श आपल्याला कुठेतरी पाश्चात्य तत्वज्ञानामध्ये शोधायचा नाहीये, तर तो आदर्श हा आपल्याला भारतातील परंपरेमध्ये शोधायचा आहे. हे परंपरा शोधत असताना या नावामध्येच कुठेतरी आदर्श जपलेला आहे, दडलेला आहे. म्हणून आपण अगदी रामायणातील अहिल्यापासून ते मध्ययुगीन कालखंडातील अहिल्यादेवी होळकरापर्यंत तो आदर्श शोधण्याचा प्रयत्न करूयात. म्हणून ह्या विद्यापीठाचा नाव विस्तार हा अहिल्यादेवी होळकर नाम विस्तार म्हणून झालेला आहे, असं मला इथं प्रकर्षाने सांगावं असं वाटतं. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की या अध्यासन केंद्राच्या नंतर काम करत असताना नामविस्तार देण्याचा कार्यक्रम विशेष का करावा आणि या विशेष कार्यक्रमाला कुणाला बोलावं असा प्रश्न पडला. अहिल्यादेवी प्रबोधन मंचच्या माध्यमातून त्यांनी धनगर आरक्षणाची चळवळ राबवली. फक्त आरक्षण चळवळ राबवली नाही तर समाजातील अनेक घटकांना प्रबोधित करण्याचं काम केलं. अशा महान व्यक्तींना किंवा ज्यांनी स्वतःचं आयुष्य रिटायरमेंट नंतर माणूस ग्रॅच्युइटी फंड आपल्या फॉरेन टूर्स मध्ये बिझी असताना सुद्धा ह्या तीन व्यक्तींनी आपला स्वतःचा वेळ देऊन या समाजाला प्रबोधित करण्याचं काम केलं. त्या प्रबोधित करणाऱ्या लोकांना इथे बोलावं आणि जेणेकरून ही लोक चळवळ जी आहे ती वाढत राहावी. आणि अहिल्यादेवी होळकर या फक्त धनगराच्या नाहीये तर सर्व समाज घटकाच्या आहेत हे सांगण्यासाठी म्हणून त्यांनी प्रयत्न केलेला आहे, म्हणून त्यांना आपण इथे बोललेलो आहे. एखादा वक्ता येतो, मोठे मोठे पुस्तक वाचतो, लालित्यपूर्ण भाषेमध्ये अहिल्यादेवीचे भाषण मांडतो आणि टाळ्या घेऊन जातो आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर माझं मानधनाचं पाकिट मला मिळालं नाही असं म्हणणाऱ्यापैकी हे वक्ते तिन्ही नाहीयेत. मला इथं मुद्दामून सांगायचं आहे की या व्यक्तींना बोलत असताना ज्यांनी विधानसभेमध्ये ज्यांनी राजकीय पातळीवर महत्वाची भूमिका निभावली असे माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, माननीय रामहरी रुपनर साहेब असतील, माननीय राम शिंदे साहेब असतील, माननीय महादेव जानकर साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय चंद्रकांत पाटील साहेब असतील, माननीय त्यावेळेचे सगळे राजकारणी लोक असतील, सोलापूरचे सगळे आमदार असतील, त्यांनी जे सपोर्ट केलं त्यामुळे जे होऊ शकलं असं मला इथं प्रकर्षाने म्हणावं असं वाटतं. मला आणखीन एक महत्वाचा मुद्दा इथं मांडायचा आहे की या हे करत असताना माझ्या प्रशासनातील प्रत्येकाने आधी सभेत ठराव मांडला गेला, व्यवस्थापन परिषदेमध्ये ठराव मांडला गेला, ह्या समाज घटकातील प्रत्येक घटकातील लोकांनी कोणीही असा विरोध केला नाही की अहिल्यादेवी होळकरांचं नाव या विद्यापीठाला दिलं जाऊ नये म्हणून. त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ हे नावारूपास येऊ शकलं. मला एक मुद्दा इथं महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे की पीएम उषा अंतर्गत विद्यापीठाला शंभर कोटीचा निधी मिळालेला आहे, आणखी वीस तीस कोटी मिळतील. माननीय महानवरां सरांच्या कारकिर्दीमध्ये हा विद्यापीठ हे विद्यापीठ पुढे जाईल. आपण नवीन प्रशासकीय इमारती पुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा मोठा पुतळा उभा करतो आहे, पण पुतळे आणि स्मारक याही पुढे जाऊन संशोधक तयार व्हावेत. ही छत्रपती जशी छत्रपती शिवाजी राजांच्या साहित्य निर्माण झालं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य निर्माण झालं, जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं साहित्य निर्माण झालं, अण्णाभाऊ साठेंचं साहित्य निर्माण झालं, तसं सुद्धा साहित्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्यावर निर्माण व्हावं ही रास्त अपेक्षा महानवर साहेबांनी माझ्याकडनं आणि तुमच्याकडनं व्यक्त केलेली आहे. त्याला आपण साक्षीदार बनूयात आणि काम करण्यासाठी सुरुवात करूयात असं मला वाटतं. मला वाटतं मी जास्तच बोललो, परंतु ही भावना व्यक्त करणं आणि भूमिका मांडणं मला वाटतं महत्वाचं आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत अधिकचा वेळ घेतलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय पाचपोळ साहेब.